संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर येथे दुर्गादेवी विसर्जन मिरवणुकीवर झालेल्या दगडफेक प्रकरणी गावातील 34 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून आतापर्यंत यातील 12 जणांना अटक करण्यात आली आहे. शनिवारी मिरवणूक सुरू झाल्यावर दुपारी 4 वाजता दोन गटात गुलाल फेकाफेकीच्या कारणावरून वाद झाला होता. पण स्थानिक बीट जमादाराने ही बाब गंभीरतेने घेतली नसल्यामुळेच रात्री पुन्हा मिरवणुकीवर दगडफेक होऊन अनुचित प्रकार झाल्याचा आरोप यावेळी संतप्त गावकऱ्यांनी मंदिरात पार पडलेल्या बैठकीत बोलताना केला. मिरवणुकीत झालेल्या दगडफेकीनंतर पाचही दुर्गादेवी विसर्जन मिरवणूक जागेवरच थांबून होत्या. काल रात्री उशिरापर्यंत डॉक्टर संजय कुटे गावात थांबून होते. 5 ऑक्टोबर रोजी रविवारी पहाटे 4 वाजता गावातील सर्व दुर्गा देवीचे विसर्जन करण्यात आले. रविवारी दिवसभर गावात तणावपूर्ण शांतता होती. चौकशीत आरोपीमध्ये वाढ होण्याची शक्यता पोलीस सूत्रांनी व्यक्त केली आहे. सध्या बावनबीर गावात 2 पोलीस निरीक्षकांसह 65 पोलीस कर्मचारी तैनात असून कायदा सुव्यवस्था राखण्याचे आवाहन सरपंच गजानन मनसुटे यांनी केले आहे.